Hello everyone, welcome to my thirty days daily vlogging challenge and this is day sixteen. तो आज का प्लान ये है कि मैं जाने वाली हूँ दीदी के घर पे और ऑफिस करके जाना पड़ेगा ऑब्वियसली, पण आता जायचं आहे ऑफिसला. So let's go. आणि माझ्याकडे आज इतकी मोठी बॅग आहे कारण त्यात घालण्याचे कमी आणि धुण्याचे कपडे जास्त आहे. लवकर आली मी आज ऑफिस. इतकी जड बॅग आणली आहे मी.
Seven hours later.
Panipuri खाएंगे. खालीच भेटून गेला तू तर, खालीच भेटून.
जीजू पण आला. तुला जीजू दिसले नाही?
हा सगळे सोबतच आले आज. कसली भाजी केली?
मेथीची भाजी खिचडी.
मेथीची भाजी. तारू माझ्याकडे बघत सुद्धा नाहीये. तारू तारू तारू
कारूला राग आलाय, तू आली नाही ना कधीची, त्याच्यामुळे. कारू तर पा पण द्यायला लागली.
तारू पादे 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 बरोबर.
आता नाही, आम्ही एकच वेळा देतो. ते तुला रेकॉर्ड करायला भेटलं, तुझं नशीब.
एक्सपेक्टेशन जास्त नाही ठेवायचे आमच्याकडून.
वाव, तारू तर हुशार होऊन गेला बाबा. बाबा बाबा अजिबात ऐकत नाही आता. बाबा, माझे बाबा किती मोठा होऊन गेला.
आज नमस्कार करायला नमस्कार तर डायरेक्ट
माझे बाबा किती मोठा होऊन गेला.
Importance of lesson सांगायला. हे का?
हटो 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 हटो. जेवण देते का माशी मला पटकन? टाइमपास करते मग.
डबल टॅप कर.
काय करू दादा? खाऊन घे मा. काय नको आहे.
पाहिजे बिर्याणी नाही पण तिच्या हाताला लागलं असेल ते.
हाताला लागलं.
इतकी धर. आपण कुठे जाणार आहे कारू आता फिरायला? खाली. आणि आम्ही आईस्क्रीम खाणार आहे आणि मम्मा भांडे घासणार आहे.
तू घास मागे तू.
बाई आली यार.
माझं एकच काम असतं दीदीकडे येऊन भांडे घासणं. यार, ही पोरगी खूप जास्त आगाऊ झाली आहे. पा दे पा.
पहिलं तू दीदी
आ, यार, किती छान झालंय माझं, शाण पोरगी झाली आहे. दीदी काय म्हणते, आवर पटकन, म्हणजे तिला घे आणि ती भांडे घासेल.
ती आवरून आली का अजून
जीजू गेले त्यांच्या फ्रेंड सोबत टाइम स्पेंड करायला.
शेअर करायला?
पहिल्यांदा ना इथे येऊन
नाही अजून. हा, पहिल्यांदा रात्री गेले ना दिदू फ्रेंड सोबत टाइम स्पेंड करायला.
असं बच्च माझं काम. चला, जायचंय का? कोण आईस्क्रीम खाऊ घालणार आहे?
As always.
Hello, बाबा कर मामाला. आमचा bye वेगळा आहे.
Bye bye Karu, bye
बाय. अजून हात बघ, हात बघते अजून मी कशी करते.
bye bye bye
जाय, तुला पण यायचंय. सगळ्यांना बाय करून चाललीये. तुला पण यायचंय ना?
bye bye.
बस बस बस.
सर्वांना बाय करून जा. जलवा है हमारा यहाँ.
किती उत्सुकता असते ना, पण असं घराचं काम कोणाचं चालू असतं तर बघायची. मी समजू, माझं इंटेरियर डिझायनर समजू शकतात, कारू पण समजू शकते जशी ती बघते.
बाय बाय. हा, चला, सर्वांना बाय करून चालू जाऊ आपण.
अरे बापरे, पादे
बाय.
या, इतकं हुशार बाळ आहे.
इकडे.
तुला माहिती का काल काय झालं होतं? आज झेप्टोवाला आला होता, तर अं, मी ऑनलाईन पेमेंट केलं.
हम्म.
तर ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तो निघून गेला आणि थोड्या वेळात मी रिक्वेस्टमध्ये मेसेज बघितला. लगेच मेसेज आलेला होता इंस्टाग्रामला की हा, मी आता पार्सल दिलं झेप्टो. म्हणजे त्यांनी फोन पेवरून नाव घेतलं, मग सर्च केलं, शोधलं आणि मग मेसेज केला.
एफर्ट्स.
एफर्ट कशाला म्हणजे कसं पण बघ ना आता, किती अननोन माणूस होता आणि माझ्यापर्यंत पोहोचून गेला नावावरून.
अगं, तुम्ही प्रोफाईल पब्लिक आहे ना, कोणी पण पोचणारच आहे मग.
फॉलोअर वाढून गेलाय. अनफॉलो मेसेज नाही केला, मग अनफॉलो करून दिला ना त्याने.
अच्छा, हा, हा. बघ, झेप्टो आला.
ओ जुगो जुगो, यांनी यांनी सगळं बघितलं आणि मग महागातली काढली. काय
पैसे माझे नाही जात.
तिला दे रे. कोणती खाते?
तुला तुला कोणता?
छुटकू. म्हणजे हिने बटरस्कॉच काढली, नंतर चॉकलेट काढली, नंतर परत बटरस्कॉच, आता परत चॉकलेट घेते आणि तिकडे पळवते.
वापस आता परत चॉकलेट.
त्याच्यामधून पण हवाय बाईट खोलून दे.
दीदी, माझ्याकडे बसून घेतलं मला.
आता घेतलाय तर खायलाच ना मी. हा,
एकशे चाळीस डिफरन्स असतो.
चाळीस सत्तर सत्तर. पण लास्टला कडू लागते.
अगं, मग चॉकलेट करू टाक ना.
मला नाही आवडत चॉकलेट. मी आणि काळू सेम सेम.
कारू यार, आम्ही असं खातो, तिच्याकडे लक्ष द्या फक्त. कोण चालतंय? कारू, तुला नाही देऊ शकत यार.
काय ग?
So guys, that's it for this video. Thank you so much for watching. Bye bye. काय? <laughs>